नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे श्री गाणगापूर दर्शन. चला तर मग पाहूयात. गाणगापूरला गेल्यानंतर एक भव्य सुंदर महाद्वार आहे. महाद्वाराच्या सर्व बाजूंनी भिंत बांधली आहे. या महाद्वारातून प्रवेश केले की मध्यभागी श्री दत्त मंदिर आहे. गाणगापूरला सर्व दत्तक्षेत्रात राजदरबाराचे क्षेत्र आहे. या दत्त दरबारात भूत पिशाच असे आपले योनीतून मुक्त होतात. गाणगापूर भीमा नदीच्या काठी आहे. गावाच्या मध्यभागी श्रीमंत नरसिंह सरस्वती दत्त महाराजांचा सुंदर मठ आहे. मठाच्या आवारात मुख्यतः पूर्व बाजूस महादेव मंदिर व दत्तपादुका आहेत. दक्षिणेस औदुंबर वृक्ष व त्याच्या खाली गणपती महादेव व पार्वतीच्या मूर्ती आहेत. पश्चिमेस अश्वत्थ वृक्षाचा कट्टा असून सभोवती नागनाथ मारुती व तुळशी वृंदावन आहेत. या अश्वत्थ वृक्षावर पूर्वी ब्रह्मराक्षस राहत असे. गुरुचरित्र अध्याय 23. उत्तरेस मारुती गणपती आहेत. मठाच्या पश्चिमेस एका कोनाड्यात विघ्नहर्ता गणपतीची वालकामय मूर्ती आहे. ब्रह्म अधिपतीच्या आग्रहावरून सुमारे 600 वर्षापूर्वी ज्यावेळी श्री नरसिंह सरस्वतीने मठात प्रवेश केला त्यावेळी या चिंतामणीची मालिका मूर्तीची स्थापना केली आहे. ज्याप्रमाणे श्री दत्त महाराजांची पुजारीच्या नैवेद्य वगैरे करतात त्याचप्रमाणे ह्या विघ्नहर्ता गणपतीची त्रिकाल पूजा अर्चा चालते. गाभाऱ्याच्या उत्तरेस भिंतीतील खिडकीतून त्रिमूर्तीचे दर्शन घडते. आतल्या चौकामध्ये महाराजांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या पादुका आहेत. याला निर्गुण पादुका म्हणतात. या निर्गुण पादुकामुळेच गाणगापुराला एवढे महत्त्व प्राप्त झाले आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी यांनी श्री शैल यात्रेला निजानंदात निमग्न होण्यासाठी निघाली. निर्गुण पादुकांच्या श्रद्धापूर्वक भक्ती केल्यामुळे मनोकामना पूर्ण होईल, साक्षात्कार होईल, महाराजांचे दर्शन होईल. या पादुकांना प्रत्यक्ष पाण्याचा स्पर्श नाही. त्यांच्यावर फक्त केशर, कस्तुरी गंध, सुवासिक अत्रे वगैरेंचा लेप आहे. हे देवस्थान फार कडकडीत आहे.
भूतपिशाचादिबाधा येथे जातात. महाव्याधीने पिडलेले व कुष्ठी हे येथे रूपनिवृत्ती करिता येतात. याशिवाय निरनिराळ्या कामाकरिता किंवा ईश्वरी प्रसादाकरिता येथे अर्थ भक्त येतात व अनुष्ठाने करतात. असा अनुष्ठान करणारा सेवेकरी श्रीमंत असो किंवा गरीब असो, त्याने रोज संगम स्नान, गुरुपादुकांचे दर्शन, श्रींचे ध्यान, गुरुचरित्राचे पाठ, प्रदक्षिणा वगैरे अनुष्ठान व भिक्षेचा प्रसाद याप्रमाणे श्रींचा अनुग्रह होईपर्यंत करावी लागते. आजपर्यंत पुष्कळ लोकांनी कृतार्थ झाले आहेत. निष्ठा पाहिजे. गाणगापूर क्षेत्राच्या पूर्वेस 2 फरलांग गावावर जागृत कल्लेश्वर देवस्थान आहे. या ठिकाणी नरकेसरी नावाचा भक्त शंकराची सेवा करण्याकरता राहत होता. तो कल्लेश्वराशिवाय दुसऱ्या कुठल्याही देवाचे भजन, नामस्मरण, कीर्तन करणारा नाही असे दुसऱ्याचे समोर सांगत होता. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी हे समजून त्यांच्या स्वप्नात येऊन अद्वैताचा साक्षात्कार घडविला व सर्व ठिकाणी एकच परमेश्वर आहे हे ज्ञात त्यास करून दिले. श्री कल्लेश्वर देवालयात 1 फरलांग गावावर इटली ग्राम असून तेथे सच्चिदानंद स्वामी महाराजांची समाधी आहे. तेथे देवस्थान कमिटी गाणगापूर यांचे मार्फत नित्यपूजा चालते. माघ वद्य तृतीयेला मोठ्या प्रमाणात उत्सव होतो. गाणगापूर दक्षिणेस केशव, विष्णू व चक्रेश्वर देवस्थान आहे. गाणगापूर गावापासून पश्चिमेस 3 किलोमीटर अंतरावर भीमा व अमरजा या दोन नद्यांचा संगम आहे. भीमा नदीच्या काठावरच संगमास जाण्यासाठी वाट असून वाटेत एक मौलावर भागीरथी ओढा लागतो. त्याच्यापुढे टेकडीवर नागनाथ देवालय आहे. तेथेच सायनदेवांच्या अंगावर दोन साप धावून आल्याची कथा आहे. श्री गुरुचरित्र अध्याय 40वा. अमरजा नदी पूर्व वाहिनी व भीमा उत्तर वाहिनी होऊन संगम झालेला आहे.
येथे नरसिंह सरस्वती नित्य स्नान करीत होते. असे या ठिकाणी स्नान केल्यास यात्रिकांची सर्व पापे नष्ट होतात. संगमावरील तीन मंदिरे आहेत. प्रथम संगमावरील श्री दत्त मंदिर असून पुढे संगम आहे. संगम मंदिरपुढे पूर्वी व एक भला मोठा अवस्थेत वृक्ष होता. त्याच्याखाली महाराज अनुष्ठानाला बसत असत. तो वृक्ष कालांतराने पडून गेल्यानंतर पुण्याची श्री बाळासाहेब रास्ते यांनी हल्लीच्या देवस्थान बांधून येथे पादुका व लिंग यांची स्थापना केली. देवळामध्ये त्रिमूर्ती दत्ताचे दर्शन घडते. पूजा अर्चा हकदार पुजाऱ्याकडूनच होत असते. देवालयापुढे वृंदावन असून मारुती आहे. सदर देवालयाचे सभामंडप काही महादेव बाळकृष्ण शेठ राय पाटण यांनी बांधला आहे. संगम दत्त मंदिर पाठीमागे श्री संगमेश्वर मंदिर आहे. जेथे जवळच विभूतीचा लहानसा डोंगर आहे. भगवान परशुरामाने या ठिकाणी मोठे राज यज्ञ जगाच्या कल्याणासाठी केले. त्या यज्ञातील भस्माने झालेली ही टेकडी. येथून भाविक यात्रेकरू कितीतरी भस्म घेऊन जातात. तरी येथील भस्माला काही लोटा नाही. ती टेकडी जशीच्या तशीच उभी आहे. श्री क्षेत्र गाणगापुराचा मुख्य प्रसाद म्हणजे विभूती आणि निर्गुण पादुकांचे गंधानुलेपन. औदुंबर वृक्ष. संगम दत्त मंदिर समोरच्या कट्ट्यावर देवळाच्या पूर्वेस शुक्ल काष्ठ औदुंबर होता. नरहरी नामक भक्तास कुष्ठरोग होता म्हणून महाराजांनी त्या शुष्क काष्ठास रोज पाणी घालण्यास सांगितले. शेवटी महाराजांनीच नरहरीची शिष्टा पाहून प्रसन्न होऊन आपल्या कमंडलातील पाणी प्रक्षालन केल्याने या काष्ठाला पाने फुटले. नंतर तो रोगमुक्त झाला. तो औदुंबर वृक्ष ही सुमारे 60 वर्षापूर्वी महापुरामध्ये वाहून गेला आहे व त्याच ठिकाणी दुसरे औदुंबर वृक्ष उगवले आहे. त्या ठिकाणी गणपतीची मूर्ती व पादुका स्थापन करण्यात आलेली आहे. त्या झाडाखाली भक्त लोक गुरुचरित्र पारायण वगैरे करतात.
विश्रांती कट्टा. श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराज संगमाहून गाणगापुराला येत असताना व परत जात असताना याच ठिकाणी विश्रांती घेत म्हणून याला विश्रांती कट्टा असे नाव झाले आहे. महाराजांच्या कृपेने भरपूर पीक आलेल्या शेतकऱ्याच्या शेतातच हा कट्टा आहे. अष्टतीर्थ. 1. षटकुल तीर्थ. षटकुल तीर्थ स्नान केले तर प्रयोग स्नानाचे फळ मिळते असे श्री सद्गुरूंनी सांगितलेले आहे. कारण पूर्वकाली जालंधर नावाच्या दैत्याने देवांचा पराभव केला. यावेळी कितीतरी देव मरण पावले. त्यांनी सजीव करण्यासाठी अमृत नेत असताना ते अमृत खाली पडून प्रवाह झाला. तीच अमरजा नदी होय. या तीर्थाला एवढे महत्त्व प्राप्त झाले आहे. 2. नरसिंह तीर्थ. या तीर्थस्नान करून संगमेश्वराची पूजा केल्यास श्रीशैल्य मल्लिकार्जुन पूजा केल्याचे पुण्य लाभते व भक्तांचे मनोरथ पूर्ण होते. 3. भागीरथी तीर्थ. या तीर्थस्नान केल्यास मणिकर्णिकेत स्नान केल्याचे पुण्य लाभते. 4. पापविनाशी तीर्थ. या तीर्थामध्ये स्नान केल्याने माणूस सर्व पापातून मुक्त होतो. 5. कोटीतीर्थ. या तीर्थामध्ये भक्तीने स्नान करणाऱ्यांना भारतातील सर्वच पवित्र तीर्थस्नानाचे पुण्य लाभते. 6. रुद्रपाद तीर्थ. येथे स्नान केल्यास गया तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य लाभते. 7. चक्रतीर्थ. या तीर्थामध्ये स्नान केल्यास द्वारावती तीर्थामध्ये स्नान केल्याच्या चौपट पुण्य लाभते. 8. मनमन तीर्थ. हे तीर्थ कल्लेश्वर देवालयाच्या समोर आहे. तेथे सुलतान होऊन कल्लेश्वराची पूजा केल्यास गोकर्ण महाबळेश्वराची पूजा केल्याचे श्रेय मिळते. श्री दत्तांचे अवतार. पहिला अवतार श्री दत्तात्रेय, दुसरा अवतार श्रीपाद श्री वल्लभ दत्त, तिसरा अवतार श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त. तर हे होते श्री क्षेत्र गाणगापूर दर्शन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहून नक्की कळवा. तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला गाणगापूर दर्शन व्यवस्थितपणे होईल.